केंद्र सरकारचा ठेकेदार म्हणजे काय जावई आहे का? महामार्गावर अपघाताचं खतपाणी घालणाऱ्या ठेकेदारावर कारवाई का नाही, असा थेट सवाल करत करवीर तालुका शिवसेनेनं कागल ते किणी टोलनाका मार्गावरील अपुऱ्या सुरक्षा व्यवस्थेविरोधात आज तीव्र आंदोलनाचा इशारा दिलाय. या पार्श्वभूमीवर करवीर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना प्रतिकात्मक रेडियम रिफ्लेक्टर भेट देत ती ठेकेदाराला लावण्याची विनंती करण्यात आली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील कागल ते किणी टोलनाका या राष्ट्रीय महामार्गावर सध्या रस्त्याचं काम अत्यंत संथ गतीनं सुरू असून काम अपूर्ण असतानाच वाहनांची वर्दळ आणि अपुरे रस्ते, रेखाटन हे अपघातांना आमंत्रण देत आहेत. या मार्गावर रात्रीच्या वेळी वाहन चालकांना मोठा धोका निर्माण होत असून अनेक ठिकाणी सिमेंटचे पोल, खुदाई, वळणे, बॅरिकेड्स यावर कोणतंही रेडियम रिफ्लेक्टर नसल्यानं अपघात होण्याची शक्यता वाढली आहे. या पार्श्वभूमीवर करवीर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना प्रतिकात्मक रेडियर रिफ्लेक्टर भेट देत ती ठेकेदाराला लावण्याची विनंती करण्यात आली आहे. जर केंद्र सरकारकडं रेडियमसाठी पैसे नसतील तर आम्ही दिलेल्या रेडियमचा उपयोग करा, पण लोकांचे प्राण घेणारी ही बेफिकिरी खपवून घेतली जाणार नाही, असा इशारा यावेळी जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांनी दिलाय. तालुका प्रमुख राजू यादव यांनी ठेकेदार कंपनीवर थेट आरोप केलाय.
कागलपासून ते किनी टोल नाक्यापर्यंत रस्त्याच्या दुभाजकला कोणत्याही प्रकारचं रेडियम नाही. कुठं वळायचं लोकांना समजत नाही. अनेक अपघात झाले. त्यामुळे आज आम्ही त्यांना प्रतिकात्मक निवेदन देऊन रेडियम केंद्र सरकारकडे जर पैसे नसतील तर रेडियम आम्ही त्यांना दिलेला आहे आणि जर तुम्ही हे रेडियम नाही लावून घेतलं तर शिवसेना रास्ता रोको, हायवे रोको करणार अशा पद्धतीने आम्ही आज त्यांना इशारा दिलेला आहे.
या आंदोलनात विविध शाखातील शिवसैनिक आणि पदाधिकारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. अखेर 8 ते 10 दिवसात संपूर्ण मार्गावर रिफ्लेक्टर बसवले जातील असं आश्वासन अधिकाऱ्यांनी प्रतिनिधी मंडळाला दिलंय.